जसं तुम्हाला माहीत आहे, 2007 साली या कॉलेजची स्थापना झालेली आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रातील जे टॉप 3 कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये या कॉलेजचं नाव येत आहे. फक्त एवढंच आहे, कॉलेजच्या फी थोड्या जास्त आहे. आपण कॅटेगरी वाईज फी काय आहे ते पण आपण सांगणार आहोत. सगळ्यात पहिले या कॉलेजला MBBS, BDS, nursing आणि फिजिओथेरपी हे चार कोर्सेस या कॉलेजमधून घेतले जातात. सगळ्यात जास्त डिमांड जर असेल तर ती MBBSसाठी आहे. त्याच्यानंतर BDSसाठी पण खूप या कॉलेजला डिमांड आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर चांगला असेल अशा विद्यार्थ्यांना इथे सीट मिळू शकतं. टोटल जर इंटेक आपण या कॉलेजचा बघितला तर 150 सीट या कॉलेजला आहेत. त्यामधील 128 सीट या मेरिटवर म्हणजे प्युअर मार्कांवर इथे ॲडमिशन केलं जातं आणि उरलेल्या ज्या 22 सीट आहेत त्या 22 सीटला मॅनेजमेंटमधून इथे ॲडमिशन होत असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमधून सुद्धा सीट चालत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधा. मॅनेजमेंटमधून सुद्धा या कॉलेजला ॲडमिशन करून दिले जातील किंवा मग काउन्सिलिंग थ्रू जर म्हणत असाल, चांगला स्कोअर असेल तर काउन्सिलिंगमधून पण तुम्हाला इथून ॲडमिशन करून मिळेल. आता आपण कॉलेजच्या ट्युशन फीबद्दल बोलणार आहोत. आपण जर बघितलं, ओपन कॅटेगरीला इथे 14,22,500 एवढी ट्युशन फी आहे. डेव्हलपमेंट फीज पण याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीसाठी 7,11,250 एवढी OBC कॅटेगरीला इथे फी द्यावी लागते. त्याच्यानंतर EBC ही जी कॅटेगरी आहे त्याच्यासाठी पण 7,11,250 एवढी ट्युशन फी जात असते. त्याच्यानंतर SC आणि ST कॅटेगरीला टोटल झिरो ट्युशन फी या कॉलेजमध्ये आहेत. म्हणजे कुठली डेव्हलपमेंट फीज इथे द्यावी लागत नाही किंवा मग कुठली ट्युशन फी द्यावं लागत नाही. त्याचबरोबर गेल्या वर्षी जे गव्हर्नमेंटने GR आणलेला होता मुलींसाठी फ्री शिक्षण, त्याच्यासाठी ज्या विद्यार्थिनी EWSमधून येतात, EBCमधून येतात, OBCमधून, SCBCमधून येतात, या विद्यार्थिनींसाठी फक्त 1,85,000 एवढी डेव्हलपमेंट फीज फक्त इथे द्यावी लागते. त्यानंतर हॉस्टेल जर आपण या कॉलेजचं बघितलं, टोटल हॉस्टेलची इयरली फीज आहेत 81,000 रुपये तुम्हाला हॉस्टेलसाठी इथे द्यावं लागतात. त्याच्यानंतर जर तुम्ही इथे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जरी बघत असाल, आफ्टर your graduation इथे तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन पण MD किंवा MS एवढं करू शकताय. या कॉलेजच्या जर तुम्हाला कट ऑफ पाहिजे असतील तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला सगळे कट ऑफ आमच्या ग्रुपवर तुम्हाला मिळून जातील.